मित्रांनो, आज बैलगाडा महोत्सव भूतो न भविष्य जो कार्यक्रम आज चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे ही सगळी मंडळी माझ्याबरोबर बोलण्यासाठी आहेत. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्याचे सगळे पदसिद्ध विश्वस्त. आबा नमस्कार.
नमस्कार.
आजचा भूतो न भविष्य हा जो कार्यक्रम झाला आहे, बैलगाडा क्षेत्र व्यतिरिक्त असंही आपल्या आयुष्यामध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये होईल असं वाटलं तुम्हाला?
ठाणे आणि रायगड, ठाणे रायगड पालघर हा खेळ आम्ही फार पूर्वीपासून पाहायचो. बै बिनजोड बिनजोडच्या शर्यती इथं असायच्या.
विष्णू शेठ पाटील पडलेगाव आपलं देखील हार्दिक स्वागत.
आम्ही पाहायचो की ह्या खेळामध्ये जरा वादाचं प्रमाण जरा थोडंसं जास्त होता.
या आपण व्यासपीठावर या.
तर ह्याच्यावरती कसं कंट्रोल करायचं, काय करायचं या विषयावरती आमच्या ज्येष्ठ लोकांशी बऱ्याचशा चर्चा व्हायची, काय केलं पाहिजे काय नाही. आणि मग त्या पद्धतीने जशी चर्चा होईल त्याच्यानंतर अखिल भारतीय बैलगाडा संघटनावरती घाटावरती आम्ही काम चालू केलं. म्हणजे शर्यत चालू झाल्यानंतर बैलगाडा शर्यतीला शिस्त कशी लावायची ह्या विषयावरती आम्ही काम चालू केल्यानंतर मग इकडलं जे हे दोन तीन जिल्ह्यातले जे लोक आहेत ते म्हणले की आम्हाला सुद्धा थोडंसं आमचं <clears throat> असं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, मैदानं पार पडले पाहिजे, गोंधळ नाही झाला पाहिजे, भांडणं तंडणं नाही झाले पाहिजे, निर्णय क्लिअर आला पाहिजे, म्हणजे त्याच्यात सुरळीतपणा कसा आणता येईल असं चर्चा ह्यांच्याबरोबर होत राहिली.
बघा, थोडाच वेळात मंचावर राजांचं आगमन होतं, आपण थोडं सहकार्य करावं. लगेच येतो.
आणि मग त्यांनी मग नंतर या भागातल्या दोन तीन जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र येऊन अखिल भारतीय बैलगाडा संघटना रायगड ठाणा पालघर अशी संघटना तयार करून तिची नियमावली तिची नियमावली तयार करून परत ती अंमलात आणली.
केशव शेठ पाटील फुलांकर आपण जरा यावं व्यासपीठावर आपलं हार्दिक. आणि नुकताच त्यांचं आगमन झालं बघा. सन्माननीय मान्यश्री आमच्या मोहन राऊत यांच्या पत्नी श्रीमती विजयाताई मोहन शेठ राऊत, माजी नगराध्यक्ष तुळजा बदलापूर, ताईंचं आगमन, ताईंचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि आज आम्ही बघतो इथं की आम्ही त्यांच्या अगोदर काम चालू केलं, परंतु इथं तुमची नियमावली आणि शिस्त ही म्हणजे एकदम व्यवस्थित इथं सगळं मैदान पार पडत आहे, वाद होत नाहीत, खेळ व्यवस्थित चाललाय आणि सर्व एकत्र येऊन मित्रासारखे खेळ करतात.
तसेच माननीय श्री प्रवीण राऊत, सोशल उपसह प्रमुख, तसेच बहुजन युवा नेतृत्व ठाणे जिल्ह्याचे विद्यमान अध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक भूषण सगळे सर, माननीय श्री प्रवीण राऊत अब्दुल शिरगाव बदलापूर आपलं हार्दिक स्वागत.
आणि आता येतो विकास बोधगे सर.
तसेच त्यांच्यासोबत शीतलताई प्रवीण राऊत, माजी नगरसेविका बदलापूर, त्यांचं देखील आगमन.
विकास बोधगे सर, दोन हजार बाराला जो बैलगाडा संघटनेचा जी पहिली पहिला खटला दाखल झाला, काय उतार चढाव बघितले, त्याच्यानंतर कोर्टाच्या त्या पायऱ्या चढणं, परत अचानक तो निर्णय आपल्या बाजूने निर्णय लागला नाही आणि अचानक जेव्हा कोर्टाची एक तारीख येते आणि त्या टायमिंगला विजयाचा आनंद होतो आणि तो आनंद आज आपण इथे बघतोय साजरा होताना, काय बोलताय?
आपल्या पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. नुकताच यांचं आगमन झालेलं आहे. मोहनशेठ राऊत कैलासवासी भूषण सगळे सर यांच्या पत्नी श्रीमती विजयाताई मोहनशेठ राऊत, माजी नगराध्यक्ष तुळजा बदलापूर, तसेच माननीय श्री प्रवीण भाऊ राऊत, सोशल उपसेवा प्रमुख, बहुजन युवा नेतृत्व ठाणे जिल्हा व विद्यमान माजी नगरसेवक, आपलं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
खरं तर बैलगाडा शर्यतीचा लढा अनेक दिवस कोर्टामध्ये चालला, तसंच मंत्रालयामध्ये प्रशासकीय स्तरावर पण चालला आणि अगदी शर्यत बंद झाली आणि चालू झाली असा प्रकार घडला नाही.
त्यांच्यासोबत शीतलताई प्रवीण राऊत, माजी नगरसेविका बदलापूर, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक कोर्ट ऑर्डर झाल्या, काही आपल्या विरोधामध्ये होत्या, कधी काही बाजूने होत्या, परंतु यामध्ये जे निर्णायक ठरलं ते महाराष्ट्र शासनाने जो बैलांच्या धावण्याच्या क्षमतेबाबत समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल निर्णायक ठरला आणि त्याच्यातून आपण हा जो आनंदोत्सव आहे तो आपण साजरा करू शकलो आणि तेव्हा त्या शर्यती चालू झाल्या.
विनंती की आपण व्यासपीठावर यावं. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मुंबई बैलगाडा महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये माईक पाटील पगारी भिवंडी सचिन शेठ गडद आपलं देखील यायचं दर्शन. राजाराम साहेबांचं देखील आगमन, आपलं देखील हार्दिक स्वागत.
आणि खरं तर आजचा हा दिवस पाहिला तर मन भरून येतं की असं वाटत नव्हतं की कधी या शर्यतीचे इतकं सुवर्णक्षण हा येईल, कारण शर्यत बंद झाल्यानंतर ही सर्व बैल नामशेष व्हायला लागली होती आणि आज निश्चित आम्हाला आनंदाचा क्षण आहे.
बघा, तो खास महिलांसाठी कक्ष बैलगाडा शर्ती बघण्यासाठी आमच्या ताईंना तिकडे आजूला कोणीही पुरुषांनी जाऊन बसू नका. तुम्हाला आम्ही सकाळपासून सांगतो, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी सांगायला राहू नका, सहकार्य.
दत्ता सर, बैलगाडा शर्यत भरते, पण त्याचबरोबर एका ठिकाणी एक असं पण चित्र बघायला भेटतं, शिस्त एका ठिकाणी लागणं, पण दुसऱ्या ठिकाणी आज आपण बघतोय या या दिवशी हळदी कुंकाचे कार्यक्रम, बैलगाडा शर्यतीचा पण चालू आहे, कुस्त्यांचे पण कार्यक्रम चालू आहे.
करावा, तिकडे आपण बसू नये. आणि नुकताच ज्यांचं आगमन झालं बघा, मी मगाशी देखील अनाउन्समेंट केली, आमचे कैलासवासी कैलासवासी भूषण छत्रे सर, मोहन शेठ राऊत यांच्या पत्नी श्रीमती रुजाताई मोहन शेठ राऊत, माजी नगराध्यक्ष कोरगाव बदलापूर, त्यांच्यासोबत सन्मान्य मान्य श्री भूषण छत्रे सर, सुंदर असे ड्रायव्हर आलेले आमचे प्रवीणभाऊ राऊत, शिवसेना उपशेठ
काय वाटतं, कारण का हा सोहळा कधी आपल्या आयुष्यामध्ये घडेल असं वाटलं का?
प्रथमतः मी या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर, पनवेल असेल, या सर्व कमिटीचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
प्रमुख बदलापूर बहुजन युवा नेतृत्व ठाणे जिल्ह्याचे विद्यमान माजी नगरसेवक, त्यांच्यासोबत तो शीतलताई प्रवीणभाऊ राऊत, माजी नगरसेविका बदलापूर, सगळ्या पाहुण्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
खरं तर आपल्या महाराष्ट्राला परंपरा आहे पंढरीच्या वारीची, लाल मातीच्या कुस्तीची आणि बैलगाडीच्या शर्यतीची.
बैलगाडा महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो.
तर हे तीनही या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
आणि बैलगाडा महोत्सवा निमित्तानं उपस्थित पाहुण्यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
मला वाटत नाही इथून मागं कधी असं नियोजन झालेलं आहे आणि इथून पुढे होईल असं मला वाटत नाही.
विजयभाई मोहन राऊत, विद्यमान माजी नगराध्यक्ष, यांच्यासोबत प्रवीणभाऊ राऊत, शिवसेना उपशेठ प्रमुख बदलापूर, बहुजन युवा नेतृत्व जिल्हा ठाणे, विद्यमान नगरसेवक आणि शीतल प्रवीणभाऊ राऊत, विद्यमान माजी नगरसेवक बदलापूर, भाईंचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
त्यामुळं खरंच अतिशय मनाला आनंद वाटतोय की हे सगळ्या स्पर्धा एका ठिकाणी यांनी घेण्याचं योग या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आबा, मला एक गोष्ट सांगा, आतापर्यंत बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण खूप उतार चढाव बघितले, पण हे
हां
सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत.
करताना सगळ्यांची मनं जपायची आहेत.
बरोबर.
घाटमाता बोला किंवा मुंबईतला बिनजोड शर्यतीचा हा खेळ बोला, काय वाटतं हे सगळं बघून? कारण का दोन्ही लोक आता एकत्र आले आणि त्याचं रूपांतर आपण आज बघितलंय.
ऐका, माझा तर म्हणजे प्रमुख बारा वर्ष आम्ही आता आमच्याबरोबर चेतन शेठ आपटे पहिल्यापासून होते. आम्ही मुळात आपलं घाटमाता किंवा ठाणा रायगड असेल हे तर सोडा, आम्ही बाहेर राज्यातनं जे सहकारी होते ह्याच विषयात काम करणारे बैलगाडा शर्यतीच्या विषयात ह्यांचं कोऑर्डिनेशनच मुळात मी करायचो. म्हणजे बा मुंबईवाले असतील किंवा आम्ही घाटातले बैलगाडी मालक असतील किंवा आपल्या घाटमात्यावरती फायनल स्वरूपाचे जे खेळातले जे लोक असतात त्यांचं कोऑर्डिनेशनच माझ्याकडे असायचं.
राजेश पेनकर, नितेश पेनकर, राजू पेनकर
म्हणजे मी स्वतः सगळ्यांची एका जागेवरती आणून पुढं कसं कसं करायचं, कुणाकडं काय जबाबदारी द्यायची, कुणी काय केलं पाहिजे, असं आम्ही चर्चेतनं सगळं ठरवायचो.
डोंबिवलीचे आमचे आहे, त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर उपस्थित, मात्र आपण देखील व्यासपीठावर आपण हार्दिक स्वागत. आमच्या आमच्या साहेबांचं आगमन झालेलं आहे, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
काही वेळेस इथं मुंबईच्या लोकांकडनं काही काम असेल तर त्यांच्याकडनं करून घ्यायचं, घाटावरच्या लोकांचं काही काम असेल तर त्यांच्याकडनं करून घ्यायचं, परत घाटातल्या शर्यतले जे लोक आहेत चार बैलाच्या त्या भागातलं काय काम असेल तर त्या लोकांकडनं भेटून करून घ्यायचं. अशा स्वरूपाचं आम्ही फक्त सगळ्यांना एकत्र आणलं आणि एकत्र आणल्यानंतर ज्यांनी त्याचं काम चोख बजावल्यानंतर हे स्वरूप आलं, लढा स्ट्रॉंग झाला. आणि याच्यात कोणी कधीच कुठल्याही राजकीय हेतूने किंवा राज राजकारण हे आणलंच नाही, राजकीय समीकरणं बदलत राहिली, परंतु संघटनेने एक केलं की प्रत्येक राजकीय आपल्याकडे कमीत कमी मला वाटतं ह्या लढ्याच्या दरम्यान तीन सरकार बदलले. तर ह्या तीन सरकार बदललेले असताना आम्ही जे कुणी असेल त्यांच्याकडनं जे काय असेल ते कामं करून घेतली आणि आम्हाला सुद्धा कुठल्याही पक्ष म्हणजे सर्व सर्व पक्षाच्या लोकांनी आम्हाला सरळ हाताने मदत केली. त्याच्यामुळं संघटनेचं काम व्यवस्थित चाललं आणि ह्या केसला मदत झाली चांगली.
ॲनिमल वेलफेअर असोसिएशन विरुद्ध अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य, काय तो टायमिंग होता आणि काय ती पहिली केस होती त्या टायमिंगला? खरोखर म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र बंदच होईल, तो मला जरा थोडा काळ सांगा काय होतो एक्झॅक्ट.
सन्मान्य रतन शेठ म्हात्रे यांचं देखील आगमन, आपल्या देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. रुपेशजी पेनकर, मितेशजी पेनकर त्यांच्यासोबत राजेश शेठ पिंकर आपल्या देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
खरं तर एक जुनी तामिळनाडूमधील ए नागराजा विरुद्ध भारत सरकार अशी मूळ केस होती आणि त्याच केसमध्ये नंतर विविध राज्यामधल्या ज्या शर्यती बंद झाल्या त्या त्या केसला त्या आपल्या टॅग झाल्या आणि तीच केस पुढे मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्ण वेळ चालली.
सगळ्यांचे पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड मुंबई पालघर यांच्या वतीनं प्रथमच आपली संस्कृती आपला वारसा बैलगाडा महोत्सव मुंबई दोन हजार चोवीस एकतीस जानेवारी ऐतिहासिक दिवस आहे.
खरं तर शर्यती बंद ज्या झाल्या दोन हजार सातला, त्याच्यानंतर दोन हजार बाराला, नंतर चौदाला, या टप्प्यामध्ये संपूर्ण भारतामध्ये सात मे दोन हजार चौदाला मान्य सर्वोच्च न्यायालयाने शर्यत बंद केली आणि ती शर्यत बंद झाल्यानंतर जी आपल्या विरोधामध्ये काम करणाऱ्या ज्या ॲनिमल वेलफेअरच्या ज्या संस्था आहेत त्या संस्था अविरतपणे पुढेही खूप विरोध करत होत्या, परंतु आपण अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटनेच्या माध्यमातून देशव्यापी लढा उभारला. म्हणजे तामिळनाडू असेल, केरळ असेल, गुजरात असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, या राज्याचे आपले सहकारी सोबत घेऊन लढा उभारला. थोडा वेळ लागला, दहा वर्ष गेली सर्वोच्च न्यायालयामध्ये, पण आपण जिंकलो. आणि आपण नुसतं जिंकलो नाही तर त्या लोकांना आपण पटवून देण्यात पण यशस्वी झालो की जर शर्यती झाल्या नाहीत तर या देशी गोवंशातल्या बैलांच्या जाती ह्या नामशेष होतील आणि म्हणून आपण हा विजयोत्सव साजरा करू शकलो.
आता जरा वेगळा प्रश्न, हे सगळं असं घडेल, सगळी माणसं एकत्र येतील असं वाटलेलं होतं का तुम्हाला?
नाही, खरं तर असं कधी वाटलं नव्हतं. याला गरजेवर आधारित जी हे आहे ते म्हणतात की गरजेनुसार एकत्र आली. सर्वांची जी आवड आहे आमची ती बैलगाडा शर्यतीची होती. आता महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीचे खूप प्रकार आहेत. आता इकडचा मुंबईचा प्रकार वेगळा, रायगडचा वेगळा, घाटावरचा वेगळा, परत चंद्रपूर नागपूरचा तिकडची शंकरपट आहे, इकडची खालची चिखलगुट्टा आहे, आरत परत आहे, चार बैलांची बैलगाडा शर्यत आहे, छकडी शर्यत आहे, इकडची जी तुमची बिनजोडची आहे, हे सगळे प्रकारातले लोक केवळ एक शर्यत चालू करण्यासाठी आले की बैलगाडा शर्यत, आणि ती चालू झाल्यानंतर मग आपोआपच हे सर्व प्रकार चालू झाले. आणि हे चालू होण्याचं एकच कारण की सर्वांचं बैलगाडा शर्यतीवर, बैलांवर आणि देशी गोवंशावर प्रेम होतं आणि बैलगाडा शर्यत बंद असल्यामुळं गोवंश अडचणीत आलता, म्हणून एकत्र आले आणि म्हणून शर्यती चालू झाल्या.
विजयदादा नमस्कार.
नमस्ते.
बैलगाडा खूप जवळून बघितलाय, खूप माणसं भेटली आहेत, उतार चढाव खूप आलेत ह्या क्षेत्रामध्ये, परंतु हे सगळं करता करता आजचा जो दिवस आहे भूतो न भविष्य, जी जुनी मंडळी परत एकत्र आली आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये खरोखर म्हणजे एकी काय आहे ना ते ह्या कार्यक्रमाने दाखवलंय. काय बोलता आजचा दिवस कसा आहे?
खरोखर अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातले सगळे मंडळ, मग शेवाळाबाला असतील, बोधगे साहेब असतील, मुंबईचे वरिष्ठ मंडळ असतील, या सर्वांबरोबर मी खरोखरच मुंबईवाल्याचे म्हणजे ठाणे, रायगड आणि पालघर यांचं खूप मनापासून स्वागत करतो. कारण हा जो तुम्ही म्हणा न भूतो न भविष्यती हा योग यांनी घडवून आणला, खूप कष्ट लागलं एकीकरण एकत्रीकरण. आणि मी आल्यानंतर इथं बघितल्यानंतर मला खूप समाधान वाटलं की हे जे आज ठाणे, रायगड किंवा मुंबईवाले आहेत हे सगळे जे टीमचे शेट लोक होते ना, हे आता त्यांच्या शर्ती एकमेकाच्या विरोधात असतील, पण खेळ हा ते खेळाडू त्यांनी खेळतात, पण त्यांनी करून दाखवलं फेस्टिवलच्या माध्यमातून. ज्या भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे, कुस्त्या, बैलगाडी शर्यतीत नृत्य आहेत किंवा कला संस्कृती आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, हे खूप चांगल्या पद्धतीने केलं. असं सर्व महाराष्ट्रानं, सर्व देशांना त्यांचा आदर्श घ्यावा. त्याचबरोबर मी सांगेन की बैलगाडी शर्यती ज्या चालू झाल्या याच्यात मुख्य हेतू की देशी गोवंश, आता जे बोधगे साहेब बोलले, आबा बोलले की मुख्य देशी गोवंश आहे. शर्यती बंद असताना त्या नामशेचोच्या चालल्या त्या चाललं होतं, लोपावर चालल्या होत्या. पण आता बैलगाडी शर्यती चालू झाल्यानंतर मी बाजार बघितले, वारतेचा बाजार असेल, विजापूर असेल, खरसुंडी असेल, एक जर शेतकऱ्याचा वासरू किंवा दोन तीन वासरं एकाच भाड्या परवडतं म्हणून घेऊन यात्रेकडे निघाले तर हे जे पुण्यावाले शर्तीवाले आहेत ते त्यांच्या मागे एक एक टेम्पोला पिकअपला लोंबकळून पळतात. म्हणजे एवढं खूप अर्थकारण याच्यामुळे झालंय. याला माझ्या मते राष्ट्रीय खेळाडूला प्राधान्यता मिळावी आणि राज्य शासनानं मैदान, ज्या गावाला मैदान नसतील तसं फेस्टिवल सारखं स्टेडियम जे क्रिकेटचे आहेत तसं त्यांनी उभा करून द्यावेत. आणि देशी, मी असं म्हणेन राज्य शासनाला माझा एक निरोप असेल की तुम्ही ट्रॅक्टरला किंवा शेतीला, फळबागाला जे तुम्ही कर्ज देता किंवा मानधन देता तसं देशी गोवंशला सांभाळण्याकरता शासनानं द्यावं, एवढीच माझी अपेक्षा. धन्यवाद.